लग्नानंतर होईलच प्रेम. भाग पंचावन्न. सार्थकने पाहिलं आणि नशेत बोलला, तू खूप बरोबर माणूस आहेस यार. चला, खूप झालं, मला माझ्या खोलीपर्यंत सोड, मला झोपायचं आहे. तेवढ्यात मागून बानीचा आवाज आला, तुम्हाला तर मी सांगतेच. तिचा आवाज ऐकून सगळे आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. एक क्षणासाठी तर त्यांचा नशाच उतरला होता. बानी रागाने त्यांच्याकडे रोखून बघत होती. गर्वने पटकन म्हटलं, माझी काही चूक नाहीये आत्या, हे सगळं यांच्यामुळे झालंय. बानीने त्याला रोखून पाहिलं आणि म्हणाली, तुला तर नंतर पाहते, आधी यांना खोलीत पोहोचवण्यास मदत कर. बानी आणि गर्वने सगळ्यांना त्यांच्या खोलीत पोहोचवलं. स्वराने अद्वैतकडे पाहिलं, जो बेडवर पडताच गाढ झोपला होता. तिने त्याची जॅकेट काढली आणि शर्टचे वरचे दोन बटण उघडले. मग तोंड वेंगाडून म्हणाली, तुम्हाला तर मी सकाळी सांगतेच. हे बोलून तीही शांत झोपून गेली. बाकी कुणालाही याची कल्पनाही नव्हती. पण जर केशवजींना कळलं असतं तर त्यांची जोरदार क्लास लागली असती. सकाळी सर्व बायका लवकर उठल्या होत्या आणि कामाला लागल्या होत्या, कारण आज हळद होती आणि उद्या लग्न होतं, खूप कामं होती. पण इथे पुरुषांची अवस्था खराब झाली होती. कारण होतं त्यांचं डोकेदुखी. कुणालाही बोलताही येत नव्हतं, पण ती सहन करत ते काम करत होते. अद्वैतने आपलं डोकं धरत रामकडे रोखून पाहिलं आणि म्हणाला, तुला सांगितलं होतं ना, पेन किलर घेऊन ये. रामने त्याला घुरून पाहिलं आणि म्हणाला, इथून मोकळा होईन तर जाईन ना, किती काम पडलं नि. तेव्हाच मागून स्वराचा आवाज आला, हो, तुम्हा दोघांना एकमेकांकडून मोकळं होण्याची वेळ कुठे आहे? दोघांनी पटकन मागे वळून पाहिलं. ती त्यांच्याकडे घुरून पाहत होती आणि तिच्या मागे सिया उभी होती. अद्वैतने तिला पाहिलं आणि विचारलं, तुला काय झालंय? सिया त्याच्याऐवजी उत्तर देत म्हणाली, तिला काहीच झालेलं नाही, ती अगदी ठणठणीत आहे. पण प्रश्न तुमचा आहे, तुम्हा दोघांना नक्की काय झालंय? अद्वैतला वाटलं तिला त्याच्या डोकेदुखीबद्दल माहिती झालंय, म्हणून तो शांतपणे म्हणाला, काही नाही, डोकं दुखतंय. स्वराने सियाकडे पाहिलं आणि निरागसपणे म्हणाली, माझं मन दुखावून यांना फक्त डोकेदुखी होते. तेव्हाच मागून बानी आली आणि म्हणाली, हे दोघं तर नालायकच आहेत, यांना काय फरक पडणार? रामने पटकन विचारलं, झालं काय आत्या? तुम्ही सगळ्या आम्हाला अशा का घेरून उभ्या आहात? तेव्हा गर्व आणि सार्थकही तिथे पोहोचले. गर्वला सगळं माहीत होतं, तो फक्त मजा घ्यायला आला होता आणि सार्थक आपल्या रुसलेल्या बायकोच्या मागे मागे फिरत होता. सकाळपासूनच ती त्याच्यावर नाराज होती, पण का हे त्याला कळत नव्हतं. तेव्हाच बानी म्हणाली, नालायकांनो, तुम्हा दोघांना लाज वाटत नाही? तुम्ही लवकरच आई बाबा होणार आहात. अद्वैत आणि राम हे ऐकून चकित झाले. दोघांच्याही तोंडून एकाच वेळी निघालं, काय? कोणी सांगितलं? बानीने त्यांना घुरत म्हणाली, तुम्हीच सांगत होतात. हा राम स्वतःला प्रेग्नंट म्हणत होता आणि याच्या होणाऱ्या मुलांचा बाप अद्वैत आहे. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि पटकन एकमेकांपासून दूर होत म्हणाले, what rubbish.
असं काहीच नाहीये, आम्ही दोघं ई यू. स्वराने त्यांना घुरून पाहिलं आणि म्हणाली, पहा कसले नाटक करतायत, यांनी मला फसवलं आत्या. असं म्हणून तिने रडण्याचा ड्रामा केला. अद्वैत तिच्या दिशेने जात म्हणाला, सरू, असं काहीही नाहीये यार, असं होऊच शकत नाही. तेव्हाच सिया म्हणाली, असं झालंय, आमच्याकडे पुरावाही आहे. अद्वैत आणि राम तिच्याकडे पाहू लागले, जणू विचारत होते, दाखव कुठला पुरावा. सियाने तिचा फोन काढला आणि एक व्हिडिओ प्ले करून त्यांच्या पुढे केला. सगळे तो पाहू लागले. जसजसा व्हिडिओ पुढे सरकत होता तसतसं त्यांचे डोळे आश्चर्याने मोठे होत होते. आता सार्थकलाही कळू लागलं होतं की त्याची बायको का रागाने वावरत होती. त्यांची सगळी करामत पकडली गेली होती आणि त्यांनी जो रायता पसरवला होता तोही सगळ्यांना कळला होता. असं म्हणायला हरकत नव्हती की ते आता घरात व्हायरल झाले होते. गर्व तोंड दाबून हसत होता. अद्वैतने त्याच्याकडे घुरून पाहिलं. त्याला माहीत होतं की त्याच्याशिवाय हे काम अजून कोण करू शकतं. गर्वने पटकन म्हणलं, माझी काही चूक नाहीये, मी तर मस्ती मस्तीमध्ये रेकॉर्ड केलं होतं आणि मग मी मस्ती मस्तीमध्ये सगळ्यांना पाठवलं देखील. रामने त्याच्याकडे घुरत पाहिलं आणि म्हणाला, आता आम्ही दोघं तुला मस्ती मस्तीमध्ये चोपून काढलं तरी काही फरक पडेल का? हे ऐकताच गर्व पटकन तिथून पळायला लागला आणि म्हणाला, मला मार खायचं नाही, माझ्या बहिणीचं लग्न आहे, खूप काम आहे. असं म्हणून तो तिथून गायब झाला. अद्वैतने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, असं काहीच नाही आहे सरू, हे सगळं रामची नाटकं आहेत. तो पिऊन काहीही बडबडतो, नेहमीचच त्याचं हे. पण स्वरा फक्त त्याच्याकडे घुरत राहिली आणि मग तोंड वेंगाडून तिथून निघून गेली. अद्वैत लगेच तिच्या मागे जाऊन हाका मारत गेला. रामने सियाकडे पाहिलं, जी त्याच्याकडे रोखून पाहत होती. रामने पटकन सफाई देत म्हटलं, यार, असं काहीच नाहीये. तुला हवं तर आपण मेडिकल टेस्ट करू शकतो. मी फक्त तुझाच आहे. ते सगळं नशेत उगाच बोललो होतो. सियाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिथून निघून गेली. बानीने सार्थकला घुरून पाहिलं आणि लगेच तिथून गेली. तिला माहीत होतं की तो तिला लवकरच समजवेल आणि ती हेच टाळू पाहत होती. नेहमी सार्थक तिला त्रास देतो, तिला कधी कधीच संधी मिळते त्याला चिडवायची आणि यावेळी तिला अशीच संधी मिळाली होती, ती ती सोडणार नव्हती. इकडे स्वरा तोंडवेंगाडून गोलगप्प्यांच्या स्टॉलवर उभी होती आणि गोलगप्पे खात होती. गर्व केव्हाचा तिला पाहत होता. शेवटी तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तू दादावर जास्तच रागावली आहेस. मी जवळपास वीस मिनिटांपासून तुला पाहतोय. किती खाणार आहेस वहिनी? पोट बिघडेल. आणि तुझ्या पोटात एवढे गोलगप्पे जाता कुठे आहेत? पोट आहे की स्टोअर रूम? कितीही भरलं तरी थोडी जागा उरतच आहे. स्वराने अजून एक गोलगप्पा तोंडात टाकत म्हटलं, तू गप्प बसला नाहीस ना तर मी तुझं तोंड फोडीन.
आधीच वैताग आलेला आहे, अजून चिडवू नकोस. तसंही तुझ्या भावाने मला फसवलंय. गर्व तिला आश्चर्याने पाहत राहिला. तिला खरंच वाटलं होतं का ते? तसंही त्याला स्वरा कायम लहान मुलीसारखीच वाटायची आणि लहान मुलांच्या मनात गोष्टी पटकन बसतात हे त्याला माहीत होतं. त्याने लगेच विचारलं, तुला खरंच असं वाटतंय का? स्वराने त्याच्याकडे घुरून पाहिलं, जणू विचारत होती, मी तुला वेडपट वाटते का? गर्वने हसून दात दाखवले आणि म्हणाला, फक्त विचारत होतो. मग तू दादावर राग का धरून बसली आहेस? त्याने पुन्हा विचारलं. स्वराने अजून एक गोलगप्पा खात उत्तर दिलं, माझी मर्जी. मग तिने गोलगप्पेवाल्याकडे पाहून ओरडली, काय करताय, तिखट बनवा ना. केव्हापासून सांगते. तेव्हाच कुणीतरी तिचा हात पकडला. तिने पाहिलं तर अद्वैत होता. त्याने तिच्या हातातून कटोरी घेतली आणि ती कचरापेटीत टाकत म्हणाला, बस झालं, आता माझ्यासोबत चल. स्वराने त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत म्हटलं, नाही जायचं. अद्वैतने तिला घुरत पाहिलं आणि म्हणाला, शांतपणे येतेस की उचलून न्यायचं? नाही जायचं, सोडा, भूक लागली आहे, खाऊ दे मला, स्वरा म्हणाली. अद्वैतने गर्वकडे पाहून म्हटलं, जेवणाची प्लेट घेऊन ये जरा, तिला जेवू घालूनच घेऊन जाईन आता. गर्वने तात्काळ तिचं ऐकलं आणि जेवणाची प्लेट आणून तिला दिली. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत जेवत होती, जणू काही ती जेवण न करता अद्वैतलाच खाणार होती. अद्वैत मनोमन तिच्या या कृतींवर हसत होता, पण त्याला हे समजत नव्हतं की ती इतकी चिडली का होती. तो काही दिवसांपासून पाहत होता की तिचा मूड कधीही बदलत होता. कधी राग, कधी अश्रू, कधी हसू, तर कधी सतत काहीतरी खाणं. त्याने तिला पाहत विचारलं, सरू, तू ठीक आहेस ना? मला काय झालंय? मी तर अगदी ठीक आहे. ठीक तर तुम्ही नाही आहात. स्वराने त्याच्याकडे रागाने पाहत उत्तर दिलं. त्याचवेळी तिची नजर रामवर गेली, जो घाईघाईने कुठेतरी जात होता. तिने त्वरित त्याला आवाज दिला, राम दादा, सांभाळून, हळू चाला, तुम्ही प्रेग्नेंट आहात. अद्वैतने फक्त आपलं डोकं हलवलं. त्याला समजत होतं की इथे काही बोलण्यात काहीच अर्थ नाही. रामने पलटून तिला घुरून पाहिलं, पण ती फक्त चेहरा करून गप्प राहिली. त्यामुळे राम वैतागून तिथून निघून गेला. अद्वैत स्वराशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण शैलवीजींनी त्याला कामासाठी बोलावलं. तसंही भरपूर काम शिल्लक होतं. मंडप जवळजवळ तयार झाला होता. शैलवीजींनी त्याला आणखी काही वस्तू मागवायला सांगितल्या. अद्वैत त्या कामांमध्ये इतका बिझी झाला की कधी वेळ गेला ते त्याला कळलंच नाही. नंतर सगळे तयार होण्यासाठी निघाले. आहिरासाठी खास ब्युटिशियन बोलावली गेली होती, जी तिला तयार करत होती. मिहिरला तयार होण्यास मदतीसाठी सार्थक होता, कारण त्याच्याकडून कोणीही भाऊ बहीण नव्हते. दोन्ही कुटुंब एका ठिकाणी एकत्र जमणार होती. रामने सगळ्या फंक्शन्ससाठी मॅरेज हॉल बुक केला होता. अद्वैतने स्पष्ट सांगितलं होतं की त्याला आपल्या बहिणीसाठी सगळं परफेक्ट हवं आहे.
हळदीसाठी गार्डन अतिशय सुंदर सजवलं होतं. पिवळ्या झेंडू आणि पांढऱ्या मोगऱ्यांनी मस्त डेकोरेशन केलं गेलं होतं. दोन चौकडी ठेवल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये एक पातळसा पडदा लावला होता. सगळ्यांसाठी गुलाबी आणि पांढऱ्या रंगाचे आउटफिट ठरवले होते. त्यांनी हळदीसाठी नेहमीप्रमाणे पिवळा रंग न निवडता गुलाबी घेतला होता, कारण बाकी सगळी थीम आधीच येलो होती. त्यामुळे सगळे गुलाबी रंगात खूप सुंदर दिसत होते. स्वराने गुलाबी रंगाची नाजूक साडी नेसली होती आणि अद्वैत तिच्याकडून नजर हटवायलाच तयार नव्हता. हळदीच्या विधी सुरू होण्याआधी त्याने आपल्या आईला काहीतरी सांगितलं. शैलवीताई त्याच्याकडे हसून पाहत त्याचे गाल ओढत म्हणाल्या, अरे खूप विचार करायला लागलायस हल्ली. अद्वैत हसू लागला. मेहर आणि अवंतिका आल्यावर विधी सुरू झाल्या. आधी मिहिरला हळद लावली, मग अहिराला. पण हे दोघं एवढ्या सहज सुटणार नव्हते. बानीने सियाला डोळा मारत खूण केली आणि त्या दोघींनी पाण्यात हळद कालवून एक बादली भरली आणि मेहर आणि अहिरावर ओतून टाकली. आता दोघंही अक्षरशः हळदीने आंघोळ करून निघाले होते. अहिराने सियाला रागाने पाहत म्हटलं, वहिनी तुम्ही सुद्धा आत्याच्या बाजूला गेलात. खरंच फक्त स्वरा वहिनीच आहेत ज्या गोड आहेत आणि मला त्रास देत नाहीत. मग मेहर म्हणाला, हो, कारण त्रास देण्याचं ठेका तर तू घेतला आहेस. तुला त्रास कोण देणार? उलट तुला सांभाळायचं काम आमच्यावर आलंय. पडदा असला तरी अहिराला त्याचा आवाज व्यवस्थित ऐकू गेला. तिने रागाने त्या दिशेला पाहिलं. तो तिला घुरतच होता. मनातल्या मनात तिने त्याला हजार शिव्या घातल्या आणि म्हणाली, किती वेळापासून मनवायचा प्रयत्न करते आहे, पण हा माणूस भाव खाऊन बसलाय. शैलवीताईंनी त्या सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाल्या, झालं का तुमचं? आता बाजूला व्हा. अवंतिकाताईंनीही त्यांचं समर्थन करत म्हटलं, हो, फक्त तुम्हीच नाही आहात इथे, अजूनही लोक आहेत, बाजूला व्हा आता. सगळे मेहर आणि अहिराकडे पाहू लागले. त्यांना काही म्हणायच्या आतच शैलवीताईंनी पुन्हा त्यांना हटायचा इशारा केला. बानी आणि सियाही बाजूला झाल्या. अद्वैतने स्वराचा हात धरला आणि तिला अहिराच्या जागी बसवलं. स्वरा गडबडून म्हणाली, हे काय करताय? अद्वैतने तिचे खांदे धरून तिला बसवलं आणि म्हणाला, शांत बस जरा. ती त्याच्याकडे पाहत राहिली. अद्वैतने हळदी घेतली आणि तिच्या पायांवर लावली. ती पाय मागे घेणार होती, पण त्याने तिच्याकडे पाहत पुन्हा सांगितलं, आरामात बस. सगळे त्या दोघांकडेच पाहत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटलं होतं. अद्वैतने स्वराच्या पायापासून डोक्यापर्यंत हळद लावली आणि पुन्हा डोक्यापासून पायापर्यंत. स्वरा फक्त त्याच्याकडेच पाहत होती. अद्वैत हळूच म्हणाला, आपल्या लग्नात विधी झाले नाहीत ना, तर आता करूया. कोणता उशीर झालाय? स्वराच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. शैलवीजी तिच्या जवळ आल्या आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, बरोबर, आता कोणता उशीर झालाय? एकामागून एक सगळ्यांनी स्वराला हळदी लावली. ती डोळ्यांत थोडेसे पाणी आणून सगळ्यांकडे पाहत होती. दरम्यान अद्वैत एका बाजूला उभा राहून हसत होता. रामने त्याला पकडून मिहिरच्या चौकटीवर बसवलं आणि म्हणाला, तू कोणता दुधाचा धुतला आहेस?
तुमच्या दोघांच्या लग्नात वेगळ्या वेगळ्या विधी थोडीच होणार आहेत. चल, तुलाही हळद लावूया. एवढं ऐकताच सिया पटकन पुढे आली आणि म्हणाली, मी लावणार. हे म्हणत तिने दोन्ही हातांनी भरपूर हळद घेतली आणि थेट अद्वैतच्या गालांवर फासली. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि हसू लागली. तिच्या खळखळून हसण्याचा आवाज ऐकून अद्वैतही हसला. यानंतर सगळे हळदच्या होळीमध्ये गुंतून गेले. अखेरपर्यंत सगळे पिवळे भूत झाले होते. कोण कोण आहे हे ओळखणं अवघड झालं होतं. सगळ्यात विचित्र अवस्था गर्वची झाली होती. त्याच्यावरच सगळ्यांनी सर्वाधिक हळद फासली होती. थोड्या वेळाने सगळ्यांनी आंघोळ करून फ्रेश झाले आणि आराम करू लागले. शेवटी इतका गोंधळ घालून थोडी विश्रांती घ्यायलाच हवी ना. आणि दुसऱ्या दिवशी लग्न होतं तर सर्वांना आराम करणं महत्वाचं होतं. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.